भाईंदर रेल्वे स्थानकावर रेल्वे पोलिसांनी अंध महिलेला मारहाण केल्याची घटना घडली आहे. वजन काटा आणि दिनदर्शिका विकण्यासाठी बसलेल्या महिलेवर पोलिसांनी कानाखाली मारल्याचा आरोप आहे. मनसे आणि मराठी एकीकरण समितीकडून या घटनेची दखल घेतली गेली आहे. संबंधित रेल्वे पोलिसांवर अठ्ठेचाळीस तासात कारवाई करा अशी मागणी मनसे शहराध्यक्ष संदीप राणे यांनी केली आहे.
काय माझा पुन्हा कुठला तिथे परप्रांत लागतो मी बघतो, रोज जोडणार आहे तुम्हाला सांगतो, रोज जोडणार आहे.
तुम्ही मला पंधरा.
तुमच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. पहिला तो कोण होता ना माणूस, त्याला आणा समोर.
त्याच्यावरती आम्हाला कारवाई पाहिजे, बस कारवाई पाहिजे. तुम्ही काही करा, कारवाई द्या, कारवाई करा आणि हे करा.
हा, जसं काय म्हणजे आम्ही आता फक्त शिष्टमंडळ आलोय, म्हणजे आम्ही कुठला आमचा फौज फौज फौजफाटा घेऊन आलेलो नाही. त्यामुळे त्यामुळे दोन चार दिवसापूर्वी या ठिकाणी अ, ताईंबरोबर एक घटना घडली. भाईंदर अ, पोलीस अ, रेल्वे स्टेशन या ठिकाणी या ताई बसत होत्या. या ठिकाणी वजन काटा घेऊन बसत होत्या आणि काही कॅलेंडर घेऊन बसत होते. तर त्यांना त्या ठिकाणी या ठिकाणचे जे पोलीस होते, रेल्वे पोलीस, यांनी या ठिकाणी अ, त्यांना मारहाण केली आणि या ठिकाणी उचलण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. लक्षात घ्या, मला हे, हे कळत नाहीये की माणुसकी धर्म मेलाय का जिवंत आहे, हा मोठा प्रश्न लोकांच्या समोर आहे. आज तुम्ही बघत असाल या ठिकाणी ही बाई बिचारी वीस ते पंचवीस रुपये रोज कमवणारी आणि ह्याला तुम्ही अक्कल नाही आणि बाकीचे परप्रांतीय तुम्ही या ठिकाणी, अ, त्यांचे लाड करताय का? हे खपवून घेतलं जाणार नाही, लक्षात घ्या.